नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षीयांनी सार्वजनिक बांधकाम विभाग दोंडाईचा येथे उपविभागीय अधिकारी मनीष वाघ यांना निवेदन देऊन शिंगाडा मोर्चा काढण्याचा इशारा दिला असता निवेदनाची दखल तात्काळ घेतली म्हणून शिंगाडा मोर्चाला तात्पुरती स्थगिती.
माननीय सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी मनीष वाघ साहेब यांना दहा दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं शिवसेनेच्या माध्यमातून. त्यावेळेस आमच्याबरोबर राष्ट्रवादीचे नरेंद्र सर हे सुद्धा होते आणि त्या ठिकाणी मनीष वाघ साहेबांना मी इशारा दिला होता की जर आपण साहूर तर दोंडाईच्यापर्यंतचं जे काम रखडलेलं आहे गे गेल्या अनेक दिवसापासून, अनेक लोकांचे अपघात झाले, अनेकांचे जीव गेले, अनेकांचे हातपाय गेले आणि जर आपण पंधरा दिवसात हे काम केलं नाही किंवा चालू केलं नाही तर शिंगाड्या मोर्चा या ठिकाणी या दोंडाईचा उपविभागीय सार्व सार्वजनिक बांधकाम विभागावर निघेल आणि जे काही परिणाम होतील ते तुम्हाला भोगावं लागतील असा इशारा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून दिला होता. मात्र माननीय मनीष वाघ साहेबांनी तात्काळ त्या शिंगाड्या मोर्चाची दखल घेऊन या ठिकाणी अतिशय धावपळ करून त्यांनी या कामाला गती दिलेली आहे आणि हे काम अतिशय जोरात चालू आहे. त्याच्यामुळे मी साहूर, शेंदवाड, झोटवाड, मंदाना, दाऊड येथील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपला पाच तारखेचा जो शिंगाड्या मोर्चा होता तो तात्पुरता स्थगित करण्यात येत आहे. कारण साहूर तर झोतवाड्यापर्यंत पण काम जोरात चालू आहे, ते काम पण पंधरा दिवसात होण्याच्या मार्गावर आहे आणि हे दाऊड तर दोंडाईचा हे काम पण जोरात चालू आहे. मग राहिलं फक्त झोटवाडे तर दाऊडपर्यंत आणि आपला रेल्वे मार्गावरील बोगदा या दोन प्रश्नांसाठी आणि काही ठिकाणी रस्त्यावर जे अतिक्रमण केलेलं आहे या काही थोडेफार प्रश्नांसाठी आपण मनीष वाघ साहेबांना अजून वेळ देऊ आणि हा स्थगित झालेला पाच मे दोन हजार पंचवीसचा मोर्चा तात्पुरता आपण स्थगिती देतोय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.